तुम्ही चालवताय, आम्ही नाही. तुम्ही सगळेजण इकडे जे बसला आहात, करोना काळामध्ये सुद्धा जीवावर उदार होऊन तुम्ही जर उतरला नसता तर महाराष्ट्र वाचला नसता. म्हणजे योजना आम्ही जाहीर करतो, पण योजना तुम्ही राबवता घराघरामध्ये जाऊन. आणि तुम्ही जर का साथ दिली नाही तरी सरकारच चालू शकत नाही, कोणतंच सरकार चालू शकत नाही. अनेक अशा योजना आहेत. फोटो कोणाचे येतात? राजकारण्यांचे येतात. आता दाढीवाल्याचे फोटो सगळे, आता किती मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री तेच कळत नाही. म्हणजे आता ती लाडकी बहीण योजना आणले, पण लाडका भाऊ कोणाला म्हणायचं तेच बहिणीला कळत नाही, कारण म्हणतो मीच तुझा भाऊ, मीच तुझा भाऊ, मीच तुझा भाऊ. हे सगळे फुकट खाऊ आहेत, पैसा जनतेचा, जनतेच्या पैशावर फुकट खाऊ म्हणतात मी तुझा भाऊ.